मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून.
एक ग्रामपंचायत नाही ना, जिन्याला चढायला पायऱ्या कशा आहेत?
तळोजा MIDC येथील जमिनी कवडीमोल भावानं दिल्या जात असल्यानं गावकऱ्यांचं आंदोलन. प्रशासन योग्य दखल घेत नसल्यानं महिलांचं पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन.
इथं वेगळाच आहे की 4.5 लाख रुपये पर गुंठा, हा कुठला भाव झाला? आता 15 लाखांनी तुम्ही पर मीटर भाव घेणार जर एखाद्याला तुम्ही प्लॉट विकला, आणि आमच्या शेतकऱ्यांना फक्त 4.5 लाख रुपये देता. ही मोठी फसवणूक आहे, बंद करा धंदे तुमचे.
एक ग्रामपंचायत नाही ना, जिन्याला चढायला पायऱ्या कशा आहेत?
उतरायला पायऱ्या चांगल्या पाहिजेत. पाण्याच्या टाकीला उतरायला पायऱ्या चांगल्या पाहिजेत. या पाण्याच्या टाकीच्या पायऱ्या आहेत का? जरा चांगला जिना बनवा.
प्रांतांना जाग आली नाही का या ठिकाणी बसलेले बांधव आपल्या न्यायहक्कासाठी लढत आहेत, तिथे जाऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस करावी एवढं सुद्धा त्या ठिकाणी त्यांना वाटलं नाही. परंतु त्यानंतर सुद्धा आज आपण बघितलं, सगळ्या माता भगिनी तुम्ही पाण्याच्या टाकीवर बसल्याचा व्हिडिओ अख्ख्या महाराष्ट्रभर 10-15 मिनिटात गेला आणि सगळ्या चॅनलनी त्याची दखल घेतली. रोहितदादांनी सकाळी कलेक्टरांशी फोनवरून चर्चा केली. त्यांनी सांगितलं ड्रॉ आहे, प्रांत आणि आरओ या ठिकाणी येतील आणि तुमच्या मागण्या ज्या आहेत त्यातील बहुतांश मागण्या या लिखित स्वरूपामध्ये ते देतील आणि मग तुम्ही तुमचं उपोषण सोडा. परंतु आज आमच्या पक्षाची महाराष्ट्र प्रदेशची बैठक असल्या कारणाने मी पक्षाचे उपाध्यक्ष म्हणून त्या कार्यक्रमाला अर्ध्यापर्यंत गेलो होतो, परंतु मी सुद्धा परत आले. तुम्ही थोडा वेळ संयम ठेवा, ते आल्याच्या नंतर आपण भूमिका आपली स्पष्ट करू. आणि आज त्या ठिकाणी ते लिखित स्वरूपामध्ये आपल्या मागण्या पूर्ण करतील. परंतु रोहितदादांनी सुद्धा सांगितलं 8 दिवसाच्या आत संबंधित मंत्र्यांच्या दालनामध्ये, मंत्रालयामध्ये आपली बैठक लावू. आपल्याला आपले सगळे मार्ग खुले आहेत.
विमानतळाच्या बाजूला एक 8 ते 10 किलोमीटर अंतरावर हा चिंध्रण गाव असेल.
या असंख्य तिथे पण अदानी आहे, इथे पण अदानी आहे. तर अदानीला आता चोपला पाहिजे, माझा मत असा आहे. राज साहेबांचा आमचा आदेशच आहे की अदानीला उखडून टाकू आम्ही, पण अदानी हा व्यापारी आहे, प्रकल्प येतो त्याचा आम्ही स्वागत करतो, परंतु प्रकल्प हा शेतकऱ्यांच्या डोक्यावर बसणारा नसावा. हा शेतकऱ्यांचा फायदा तेथील रोजगार व्यवसाय याच्यासाठी पाहिजे. हे असले प्रकल्प येत असतील तर आम्हाला या प्रकल्पांचा घेणं देणं नाही. जर आमच्या शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा मोबदला भेटत नसेल, तुम्हाला यांची जवळजवळ 60 ते 50 एकर जमीन या ठिकाणी जात आहे, तर त्याच्यावर स्टॅम्प अनधिकृतपणे स्टॅम्प टाकले ना, शेतकऱ्यांची कुठली मिटिंग घेतली. आता किती वयस्कर आमचे शेतकरी आहेत बघा, मालकरी आहेत, वारकरी संप्रदायाने देखील माझी विनंती आहे का रायगड जिल्ह्याच्या मोठ्या संख्येने जसं आपण विठ्ठलाच्या वारीला जातो, ज्ञानेश्वर माऊलींच्या वारीला निघतो, त्या संख्येने या शेतकऱ्यांना तुम्ही सपोर्ट केला पाहिजे. माझं त्यांना देखील पूर्ण कमिटीला आव्हान आहे की यांच्या सोबतीला तुम्ही उतरा, हीच ती वेळ आहे. कारण रोजगार, व्यवसाय आणि त्यांचं पोटापाण्याची जर जमीन आपण या ठिकाणी देतो तर MIDC ला पण माझं सांगणं आहे की तुम्ही सावध राहा, राज साहेबांचा सैनिक यांच्या सोबत उतरलेले आहेत. मग अंधेरीचा हेड ऑफिस असेल किंवा मंत्रालय असेल, त्या ठिकाणी पोहोचण्याची आमची ताकद आहे आणि मागे पुढे पडणार नाही. कारण स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं देखील नाव टालाटाल करण्यात आली, तिथे पण अदानी होता आणि इथे देखील 500 ते 600 एकर मध्ये प्रकल्प येतो. मला वाटतं ते RR कुठली दुसरी एक आणखी प्रकल्प आहे, असे दोन प्रकल्प आहेत. परंतु तिकडे गावामध्ये दोन कमिट्या बांधल्या, त्यांचा लढा आहे. जमिनी दिल्या रोजगार आणि व्यवसायासाठी, शेतकरी जमीन देतो रोजगार आणि व्यवसायासाठी, लढा कशाला द्यायला पाहिजे हो? हा मोठा प्रश्न. शेतकऱ्यांनी लढा द्यायचा हा कुठला मत आहे? जमीन दिली, सरळ सरळ जमीन दिली तर त्याचा हक्क बनतो की त्या जमिनीवर. आता बघा असंख्य सिडकोला जमिनी गेल्या, ज्याचा प्लॉट गेला त्या ठिकाणी आपण सप्लायर करतो ना शेतकरी, का तिथं येऊन रामदास भाईचा प्लॉट आहे तिथं येऊन दलवी सप्लायर करेल का? नाही करू शकत. सरळ सरळ विषय आहे की ज्याची जमीन त्याचा हक्क, त्याचा रोजगार, त्याचा व्यवसाय. पण इथं वेगळाच आहे की 4.5 लाख रुपये पर गुंठा, हा कुठला भाव झाला? आता 15 लाखांनी तुम्ही पर मीटर भाव घेणार जर एखाद्याला तुम्ही प्लॉट विकला आणि आमच्या शेतकऱ्यांना फक्त 4.5 लाख रुपये देता. ही मोठी फसवणूक आहे. बंद करा धंदे तुमचे. आणि कुठल्या नोटीसी कुठला ठराव तुम्ही मांडलाय याला आम्ही पूर्णपणे विरोध करतो. हा ठराव रद्द करा, शेतकऱ्यांच्या जमिनीवरून स्टॅम्प काढून टाका, नाहीतर MIDC office आम्ही फोडून टाकणार, हे लक्षात ठेवा तुम्ही.
आता तुम्हाला सर्वांना सांगणे आहे की यांची दिवाळी देखील अंधारात करूया आपण, कारण यांची दिवाळी उजेडात नाही, या अधिकाऱ्यांची दिवाळी अंधारात झाली पाहिजे. हे आपण इथे जास्त बसा, पण याच्यामधले काही एक 200-400 लोक MIDCच्या ऑफिसला आंदोलन काढूया, कारण इथं बसून जर त्यांना शेतकऱ्याची जर कीव जाण ठेवत नसतील तर आपल्याला आक्रमक भूमिका घेणं गरजेचं आहे. आणि तुमच्या सोबत आम्ही सर्व सैनिक आहोत, पूर्ण पनवेल तालुका, रायगड जिल्हा मनसे आहे. असं उपोषण होऊ नये पुन्हा पुन्हा, कारण शेतकऱ्यांनीच का हा मोठा प्रश्न आहे. ही सरकार भ्रष्ट आहे.